नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार म्हणजेच सत्तावीस डिसेंबर. तर आज रात्रीनंतर तुम्हाला गुरुपुष्यामृताचा योग चालू होणार आहे. तर मी तुम्हाला गुरुपुष्यामृताविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आज रात्री बुधवारी रात्री एक वाजून पाच नंतर हा गुरुपुष्यामृत योग चालू होणार आहे आणि सकाळी उद्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत आहे. तर सकाळी सातपर्यंतच हा चालू राहणार आहे. तर रात्री आपल्याला पहाटेच्या वेळेस आपल्याला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये श्री स्वामींचा आपल्याला जप करायचा आहे. एकवीस वेळा जर तुम्ही श्री स्वामींचा म्हणजे स्वामी समर्थांचा जर जप केला तर आपल्या नशिबामध्ये जे काही दारिद्र्य आहे, जे काही आपल्याला संकट, अडीअडचणी किंवा ज्या काही अडचणी वगैरे असतील त्या पूर्णपणे दूर होणार आहेत. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी हा गुरुपुष्यामृताचा योग आलेला आहे. तर गुरुपुष्यामृत योग हा शुभ मानला जातो. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची जर आपण सेवा केली मनोभावे तर आपल्या मनातील ज्या काही सर्व इच्छा आकांक्षा ज्या काही आहेत त्या आपल्या पूर्ण होणार आहेत. तर आजच्या दिवशी आपण एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे फुलवात घ्यायची आहे आणि ही फुलवात आपण शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवून ही जी वात आहे ती आपण आपल्या देवासमोर प्रज्वलित करायची आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, जी काही सततची असणारी चणचण आहे ती दूर होणार आहे. बऱ्याच जणांना बारा फुलवातींचा जो उपाय आहे तो देखील करता येऊ शकतो, परंतु बारा फुलवातींचा जो उपाय आहे तो करण्यासाठी जास्त दिवसांचा म्हणजे बारा तेरा दिवसांचा हा कालावधी आहे. जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही हा करू शकता, अन्यथा तुम्ही एक दिवसाची ही जी शुद्ध गाईच्या तुपाने बनवलेली फुलवात आहे ती तुम्ही तुमच्या देवाच्या समोर ही प्रज्वलित करायची आहे. आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर स्वामींच्या चरणी आपण आपली सेवा अर्पित करायची आहे आणि त्यानंतर आपण एक निरंजन घ्यायचं आहे. चांदीचं निरंजन असेल तर उत्तमच, परंतु प्रत्येकाकडे चांदीचं निरंजन असेल असं अजिबात नाही. तर तुम्ही मातीचा दिवा किंवा तुम्ही पितळाची, तांब्याची ही काय आपले साधे दिवे असतात किंवा स्टीलचा जरी दिवा तुम्ही वापरलात तरी कुठल्याच प्रकारची हरकत नाही. तर या दिव्यामध्ये आपण शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि सकाळी पहाटेच्या शुभ मुहूर्तावरती आपण देवपूजा करून घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थांचा जो जप आहे तो तुम्ही एकवीस वेळेस म्हणायचा आहे आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आकांक्षा आहे ती आपण स्वामींना सांगायची आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहेत, परंतु तुमची परीक्षा देखील घेऊ शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.